यानंतर बातमी पाहूया चक्रीवादळ संदर्भातील, कारण अरबी समुद्रात लवकरच एक चक्रीवादळ निर्माण होण्याचे स्पष्ट संकेत हवामान विभागानं देण्यात आले आहेत. शक्ती असं या संभाव्य चक्रीवादळाला नाव देण्यात आलं असून चक्रीवादळ 19 ते 25 मे या कालावधीत सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं या महाराष्ट्राच्या किनारी भागांसह अंतर्गत भागातही मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर विशेषतः मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. पहा, हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार सध्या अरबी समुद्रात एक चक्राकार वाऱ्याची प्रणाली वेगानं विकसित होतीये. येत्या काही दिवसात या प्रणालीची तीव्रता वाढून तिचं रूपांतर चक्रीवादळात होईल. 19 मे पासून या प्रणालीला अधिक गती मिळण्याची शक्यता असून 25 मे पर्यंत तिचा प्रभाव जाणवू शकतो. भारतानं या संभाव्य चक्रीवादळाला शक्ती असं नाव दिलंय. आपण चक्रीवादळासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. शक्ती चक्रीवादळाच्या प्रभावामुळे 19 ते 25 मे या काळात राज्यात विशेषतः कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यामुळे वातावरणात अस्थिरता होऊन वातावरण बदल जाणवू शकते. राज्यात सध्या काही ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावत असून यामुळे शेतकऱ्यांचं आधीच नुकसान झालंय. आता या चक्रीवादळाच्या शक्यतेमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी भर पडली आहे. पिकांच्या संभाव्य नुकसानीच्या भीतीनं शेतकरी वर्ग धास्तावलाय. अद्याप या चक्रीवादळाचा निश्चित मार्ग स्पष्ट झालेला नाही, त्यामुळं याचा नेमका कोणत्या राज्याला सर्वाधिक धोका आहे हे येत्या काही दिवसात अधिक स्पष्ट होईल. तथापि प्राथमिक अंदाजानुसार हे चक्रीवादळ गुजरात राज्याच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता वर्तवली जाते. पहा, मार्ग कोणताही असला तरी महाराष्ट्राच्या हवामानावर याचा परिणाम निश्चितपणे दिसून येईल. अरबी समुद्रातील या संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं मच्छीमारांना अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा इशारा दिलाय. मच्छीमारांनी 19 मे पासून पुढील सूचना मिळेपर्यंत मासेमारीसाठी समुद्रात अजिबात जाऊ नये. ज्या मच्छीमार बोटी सध्या समुद्र आहेत त्यांनी तातडीनं जवळच्या सुरक्षित किनाऱ्यावर परतावं. सध्या आपल्या बोटी, जाळी आणि इतर मासेमारीची साधनं सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. समुद्राला उधाण येण्याची आणि उंच लाटा उसळण्याची शक्यता असल्यानं किनारपट्टी भागातील नागरिकांनीही खबरदारी घ्यावी. दरम्यान शक्ती चक्रीवादळासंदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.